नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजचा दिवसाचा अपडेट जो आहे तो म्हणजे नीटची परीक्षाचा फॉर्म भरण्यासाठीची मुदत आणखी नऊ मार्चपर्यंत आहे, परंतु आजचा दिवस सर्वात शेवटचा आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला आजचा अपडेट देण्यासाठी आलो आहे. बी एस सी नर्सिंगसाठी ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, पाठीमागे दोन वर्षापासून बी एस सी नर्सिंगमध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं होतं त्यांना नीटच्या आधारे ॲडमिशन घेतलं जायचं. गेल्या वर्षीपासून एम एच नर्सिंग म्हणजे नर्सिंगसाठी एक वेगळी सी ई टी एक एक्झाम घेतली जाते, त्याच्यासाठीचा फॉर्म भरावा लागत असतो आणि ती फॉर्म भरण्याची मुदत आजच म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंतची मुदत आहे. ज्या विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र नर्सिंग सी ई टी द्यायची आहे. बऱ्याच वेळा नर्सिंगच्या संदर्भात खूप साऱ्या गोष्टीमध्ये मिथ आहेत, त्या संदर्भात आज आपण बोलतोय. वास्तविक पाहता बी एस सी नर्सिंग हा कोर्स डिग्री कोर्स आहे आणि प्लेन बी एस सी पेक्षा किंवा इतर कोणत्याही मेडिकल सायन्सेस मधला कोर्सेस एवढाच इक्विव्हॅलंट किंवा त्याला अनन्यसाधारण महत्व आहे. आता आपण गेल्या पाच दहा वर्षापासून पाहत आहे की बी एस सी नर्सिंग झालेल्या विद्यार्थ्यांना अगदी गव्हर्नमेंटमध्ये C H O community health officer म्हणून सुद्धा जॉब लागतो. B S C nursing nursing हा शब्द फक्त फिमेलच्या बाबतीत येत नाही, तर बी एस सी नर्सिंग हे मेल सुद्धा विद्यार्थी करू शकतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अगदी मेडिकल सायन्सेसमध्ये करिअर करायचं आहे त्यामध्ये फक्त M B B S, B M S, B U S, B M S, B D S, B H M S, audio therapy, speech therapy, physiotherapy, occupational therapy याच्या व्यतिरिक्त सुद्धा बी एस सी नर्सिंग नावाचा एक कोर्स आहे की जो अगदीच इम्पॉर्टंट आहे आणि ज्यांनी ज्यांनी केलेला आहे अशा विद्यार्थ्यांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, शंभर टक्के त्याला स्कोप आहे असं मला वाटतंय. त्याचबरोबर ए एन एम आणि जी एन एम म्हणजे auxiliary midwifery, auxiliary nursing midwifery असं आपण म्हणतो, त्याला ए एन एम असं म्हणतो, आणि जे जी एन एम जे म्हणतो त्याला general nursing and midwifery G N M असं म्हणतो. ह्या सुद्धा कोर्स ए एन एम दोन वर्षाचा कोर्स आहे बारावी नंतर आणि जी एन एम तीन वर्षाचा कोर्स आहे, ते सुद्धा करायला हरकत नाही. त्याची आज शेवटची बी एस सी नर्सिंगसाठी महाराष्ट्र नर्सिंग सी ई टीची देण्याची फॉर्म भरण्याची मुदत आज सर्वात शेवट आहे, आज एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. त्याचबरोबर आणखी एक आज शेवटची मुदत आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये M H T C E T ज्या विद्यार्थ्यांना द्यायची आहे, M H T C E T म्हणजे नर्सिंगच्या व्यतिरिक्त इंजिनिअरिंग पी सी एम आणि पी सी बीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना फार्मसी, बी एस सी ॲग्री किंवा इतर सर्व कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा सुद्धा विद्यार्थ्यांची जी डेट आहे ती फायनल डेट ही अंतिम डेट ही जवळ आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना आज महाराष्ट्र स्टेट बोर्डाचा केमिस्ट्री नावाचा जो पेपर आहे या पेपरसाठी जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सर्वांना पन्नासपेक्षा जास्त मार्क्स पडावे, मॅक्झिमम मार्क्स पडावे असे ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि केवळ बारावीच्या मार्क्समुळे त्यांची इलिजिबिलिटी राहू नये अशा प्रकारची सर्व विद्यार्थी आणि पालकांना आणि सर्व व्ह्युअर्सना हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या ह्या केमिस्ट्रीच्या पेपरला आपण अगदी जा शांतपणे दोन ते अडीच तीन तास सगळं पेपर व्यवस्थित लिहून घ्या, प्रत्येक टॉपिक कंप्लीट करून घ्या, जेणेकरून आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची एकशे पन्नासपेक्षा बेरीज झाली पाहिजे जनरल आणि ई डब्ल्यू एससाठी. त्याचबरोबर इतर सर्व कॅटेगरीला एकशे वीसपेक्षा जास्त मार्क्स पाहिजे, ते आपल्याला सर्वांना मिळतील असाच आशावाद व्यक्त करून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.